मुरमाडी व मंगेझरीच्या सरपंचांचे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात घरवापसी. तिरोडा तालुक्यातील ग्राम मुरमाडी व मंगेझरी येथील सरपंचांनी पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष श्री शरदचंद्र पवार साहेब यांच्या पुरोगामी विचारांवर विश्वास ठेवत युवा नेते माननीय श्री रविकांत बोपचे यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात घरवापसी केली. तिरोडा येथील जनसंपर्क कार्यालयात मुरमाडीच्या सरपंच मंदाताई टेंभरे व मंगेझरीच्या सरपंचा छायाताई टेकाम यांनी घरवापसी केली. यावेळी युवा नेते श्री रविकांत बोपचे यांनी पक्षाचा दुपट्टा घालून त्यांचे पक्षात स्वागत केले. यावेळी श्री रविकांत बोपचे यांच्यासह प्रदेश सरचिटणीस सौ मेघाताई बिसेन, तालुका अध्यक्ष श्री कैलाश पटले, श्री आशिष येरपुडे, श्री संजय धुर्वे, युवक अध्यक्ष श्री रविकुमार कुर्वे, सरपंच श्री रवींद्र भगत, श्री किशोर कुंभरे, श्री नरेश जांगडे, श्री चरण भाजीपाले आदींसहित प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.